आपल्या कॉलेजचे मित्र आणि मित्रासोबत घुमाले जायला कोणाला नाही आवडत यार. आणि मी हर्ष आणि मी आलोय मित्रासोबत घुमाला. सकाळी उठलो, केली तयारी मस्तपैकी आणि निघालो बा आपल्या लालीले घेऊन. पाणी सुरू होता आणि ललित सोबत होता, त्याला फेकलं कॉलेजमध्ये आणि मी आलो आपल्या कॉलेजमध्ये. तर हे आहे आपलं घोडं आणि याच्यावर बसून जायचं आपल्याला वेगवेगळ्या संस्थेला भेट द्यायला. सरनं केली पूजापाती आणि फोडलं नारळ आणि आम्ही वाजवल्या टाळ्या. मग बसला आपल्या कॉलेजचा पूर्ण कचरा आपल्या घोड्यामध्ये. मग लावले बा गाणे, मग झाला पोट्ट्याचा तमाशा सुरू, बम डान्स करायला लागले. मग पोट्ट्यानं असा डान्स केला आणि असे कुदले, डायरेक्ट खुर्चीच तोडून टाकली. मग आलो ड्रायव्हर काकापाशी. काका म्हटलं, एखादा चक्कर देता का? काका म्हणे, पहिले शाळा शिकून घे म्हणे नालायका, मग गाडी चालवतो म्हणे. मग आलो बस श्री गुरुदेव सेवा आश्रम मोझरीमध्ये. तर मित्रांनो, इथे खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे आणि खूप माहिती पण मिळाली आम्हाला आणि समाज आणि समाजसेवाबद्दल खूप चांगली माहिती पण दिली सरांनी.
जरूरत मालूम होगी बात फटेगा.
आणि मग राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी वापरलेल्या वस्तू त्या सुद्धा बघितल्या. नंतर महाराजांचं समाधीस्थल सुद्धा बघितलं. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथे एंड करू आणि सेकंड पार्ट लवकरच येत आहे, तर पाहायला विसरू नका.
नमन गिरजा पार्वती.